आपल्यासोबत आज रामराजे महाविद्यालयाचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि संस्थेचे संस्थापक सन्माननीय संदीपजी राजपुरे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मनापासून प्रथमतः स्वागत करतो. की विद्यार्थी शासकीय, निमशासकीय आणि खाजगी सेवेमध्ये आहे.
साठी, संस्थेसाठी, आपल्या सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे की सलग 21 वर्ष कोकणामध्ये 100% नोकरी करण्याचा विक्रम ह्या कॉलेजचा. जे जी मुलगी नर्सिंग मधून शिक्षण बाहेर पडले त्या प्रत्येक मुलीला नोकरी मिळालेली आणि सलग 21 वर्ष चालू आहे. हे नक्कीच आनंदाची गोष्ट आहे सगळ्यांसाठी. आणि मला आनंद होतोय की ह्या सगळ्या गोष्टी सांगताना की जी मुलगी शिक्षण घेऊन नर्सिंग बाहेर पडते ही सर्वसामान्य कुटुंबातलं असते, गरिबाच्या घरातली असते आणि ती स्वतःचं घर चालवते, आईचं घर चालवते, सासरचं घर चालवते, स्वतःचं कुटुंब चालवते आणि स्वतःच्या पायावर उभी राहते. हे सगळं स्वप्न साकार होण्याला रामराजे महाविद्यालयाने नक्की मदत केलेली आहे, सहकार्य केलेलं आहे आणि म्हणून त्यांचे स्वप्न साकार होत आहे. आणि आज देखील हा रोजगार देण्याचा, 100% रोजगार देण्याचा महाविद्यालयाचा प्रयत्न असतो. प्लेसमेंट करण्यासाठी आम्ही 100% सहकार्य करत असतो. सगळ्या हॉस्पिटल्सशी आमचे संपर्क आहे, त्यांच्याशी कम्युनिकेशन होत असतं, त्यांच्याकडून मुलांना कॉल येतात जातात, तिथे कॅम्पस घेतले जातात जेणेकरून मुलींना रोजगार मिळाले पाहिजे. आणि हे रोजगारक्षम शिक्षण आहे. कुठलंही असं की बाहेर पडल्यानंतर नोकरी शोधायची मुलांवरती वेळ येत नाही. बाहेर पडल्या पडल्या जॉब मिळत आहे, किंबहुना आज देखील रिझल्ट लागायच्या आधी मुलींना जॉब मिळत आहे, रजिस्ट्रेशन व्हायच्या आधी मुलींना जॉब मिळत आहे. तर मला सांगावंसं वाटते पालकांना की कुणी कितीही सांगितलं तरी शासनाची मान्यता, महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची मान्यता, इंडियन नर्सिंग काउन्सिलची मान्यता आहे की नाही त्या कॉलेजला याची खात्री करावी आणि मगच प्रवेश करावा. कुणी कितीही सांगितलं ते आम्ही कर्नाटकात परीक्षेला 10-20 हजार रुपये कमी घेतात, पण त्याचा काही उपयोग होत नाही. कारण आमच्याकडे आता खूप केसेस अशा आलेल्या आहेत की त्यांनी 2 वर्षामध्ये कर्नाटकात परीक्षेला नेतो म्हणून सांगितलं, मुलींकडनं पैसे घेतले, कुणाकडनं 60,000 घेतले, कुणाकडनं 40,000 घेतले, पण आज त्या मुली त्यांचे पालक रडतायत आमच्याकडे येऊन. आम्हाला वाईट वाटतं, गरिबांच्या घरातली मुलं आहेत ती आणि त्यांची फसवणूक झालेली आहे. माझी नम्र विनंती आहे सगळ्या पालकांना की आपण खात्री करावी, 10,000 वाचतात, 20,000 वाचतायत म्हणून चुकीचे निर्णय घेऊ नका. तसेच काही आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, रायगडमध्ये अशी काही खाजगी कॉलेजेस आहेत, त्यांना कुठलीही मान्यता नाही. ANM लिहितात, JNM लिहितात, मग ANMचं ऑक्झिलरी नर्सिंग मिडवायफरी असं न करता असिस्टंट नर्सिंग मिडवायफरी म्हणतात, जनरल नर्सिंग मिडवायफरी आहे ते जनरल न म्हणता असंच काहीतरी म्हणायचं आणि ते अपभ्रंश करायचं आणि शॉर्ट फॉर्म लिहायचं आणि मुलींना सांगायचं ना हे शासन मान्यता आहे, आम्हाला ह्या बोर्डाची मान्यता आहे, ह्या विद्यापीठाची मान्यता आहे, हो सरकारी नोकरी मिळणार, सगळं काय सांगतात. आणि जेव्हा ती मुलगी परीक्षा देते, पास होते आणि जेव्हा एखाद्या नोकरीला चांगल्या हॉस्पिटल जाते, रजिस्ट्रेशन करायला महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल जाते, तेव्हा तिला कळतं की माझी फसवणूक झालेली आहे. पण हे कधी घडतं तर 2 वर्षानंतर घडतं, 3 वर्षानंतर घडतं. तर माझी आणि त्यावेळेला कुठलाही पश्चाताप करण्याशिवाय, रडण्याशिवाय कुठलाही पर्याय असत नाही. पैसे तर पैसे गेलेले असतात, वेळ तो वेळ गेलेला असतो. तर माझी पालकांना विनंती आहे की आपण ती खात्री करावी की या कॉलेजला ही मान्यता महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची मान्यता आहे का, इंडियन नर्सिंग काउन्सिलची मान्यता आहे का, DMRची मान्यता आहे का, ह्या सगळ्या मान्यता चेक करून घ्याव्यात आणि मगच प्रवेश घ्यावा आणि आपलं जीवन सुखकर करून घ्यावं.
नेमके शासकीय सेवेमध्ये किती विद्यार्थी आहेत, निमशासकीय विद्यार्थी सेवेमध्ये किती विद्यार्थी आहेत आणि खासगी सेवेमध्ये किती विद्यार्थी आहेत असं तुम्हाला वाटतं?
जवळपास एक माझ्या अंदाजानुसार 150 ते 175 मुली आमच्या गव्हर्नमेंट सर्व्हिस आहेत. 200च्या आसपास मुली ह्या सेमी गव्हर्नमेंटमध्ये काम करतायत आणि 400 त्या 450च्या आसपास ह्या आमच्या सगळ्या मोठ्या प्रायव्हेट हॉस्पिटलला काम करतात. अभिमानाची गोष्ट आहे. तुम्ही मुंबईमध्ये जा, पुण्यामध्ये जा, कोल्हापूरला, जितक्या मोठ्या हॉस्पिटलला जाल तुम्हाला रामराजेला शिकलेली मुलगी 100% मिळते. ही अभिमानाची गोष्ट आहे. कुठल्या हॉस्पिटलला जा मोठ्या तुम्ही, असं होणारच नाही की तिथे रामराजेला शिकलेली मुलगी नाही म्हणून. मुंबईतल्या कुठल्या हॉस्पिटल व्हिजिट करा तुम्ही, हिरानंदानीला जा तुम्ही, काय फोर्टीजला जा, बॉम्बे हॉस्पिटलला जा, ब्रीच कँडीला जा, लीलावतीला जा, कुठल्या हॉस्पिटलला जा, तुम्हाला रामराजेला शिकलेली मुलगी मिळणारच आहे. पुण्यातला मंगेशकरला जा, कुठल्या हॉस्पिटलला जा, तुम्हाला ती मुलगी रामराजेला शिकलेली 100% तिथे उपलब्ध असते. हे आपल्यासाठी, दापोलीकरांसाठी, रत्नागिरीकरांसाठी नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे. कारण सर्वसामान्य घरातल्या मुली आहेत, सर्वसामान्य घरातली मुलं देखील आज नर्सिंग करतात, ते देखील जॉबला लागलेली आहेत. कुठल्याही PSC सेंटरला गेलात, आज दापोलीतला PSC centre फिरलात, रत्नागिरी जिल्ह्यातले PSC centre फिरलात तुम्ही, तर प्रत्येक PSC ला जवळपास तुम्हाला रामराजेची एकतरी मुलगी दिसते. नर्स झालेली मुलगी आहे, लोकल गरिबाच्या घरातली झाली. हे फक्त जे घडले ते रामराजेमुळे घडलेलं आहे आणि नक्कीच आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
उत्तम शिक्षण, उत्तम प्रशिक्षण आणि त्याच्यानंतर त्या विद्यार्थ्यांना नोकरी देण्याच्या अनुषंगाने हे महाविद्यालय आपण सांभाळत आहात. त्या मुलांची स्वप्न पूर्ण करण्यामध्ये महाविद्यालयाचा मोठा वाटा आहे. काय वाटतं साहेब?
आपण ठरलेल्या मार्गावरून चालतो आहे ह्याचा नक्की आपल्याला गर्व आहे. प्रिन्सिपल चिंतामणी सहस्रबुद्धे सर, माझे वडील रामचंद्र महादेव राजपुरे, आम्ही जो सुरुवातीला घेतलेला निर्णय होता की सर्वसामान्यातल्या गरिबाच्या घरातल्या मुलांना शिकवायचं, त्यांना रोजगारक्षम शिक्षण द्यायचं, या भूमिकेवरती चाललेलो आहोत. त्याच्याप्रमाणेच आम्ही वाटचाल करतोय. ही नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे आपल्यासाठी, कारण त्या मुलांना शिक्षण घेतल्यानंतर रोजगार चांगला रीतीने मिळाला पाहिजे, त्यासाठी आपण काम करतोय. आपण इतरही आपल्याकडे अभ्यासक्रम आहेत, त्या संदर्भात आपण नंतर पुढच्या वेळेला नक्की बोलू, पुढच्या भागात त्या संदर्भात चर्चा करू आपण. पण आज नर्सिंग मधलं ANM आपल्याकडे आहे, GNM आपल्याकडे आहे, BSc आपल्याकडे आहे, PBSc आपल्याकडे आहे. ANM 12वी नंतर 2 वर्षाचा डिप्लोमा आहे, GNM 12वी नंतर 3 वर्षाचा डिप्लोमा आहे. ANM GNM ला आर्ट्स, कॉमर्स, सायन्स कुठल्याही फॅकल्टीला मुलींनी पास झालेल्या मुलीला प्रवेश घेता येतो. त्याला शासनाकडून स्कॉलरशिप देखील मिळते. OBC ला 50% स्कॉलरशिप अवेलेबल आहे. SC ST NT असेल तर मला वाटतं 100% स्कॉलरशिप त्याला अवेलेबल आहे. BSc nursing करायचं असेल तर सायन्समधून ज्यांनी CET दिली नर्सिंगची त्यालाच प्रवेश मिळतो, त्याला देखील शासनाकडनं याप्रमाणे स्कॉलरशिप मिळते. PBBSc ज्यांनी GNM केले, ज्याला ग्रॅज्युएशन करायचं आहे, BSc करायचंय, त्यांच्यासाठी 2 वर्षाचं PBBSc आहे. GNM नंतर तुम्हाला PBBSc करता येतं. हे नर्सिंग मधले चारही अभ्यासक्रम आपल्याकडे आज अवेलेबल आहेत आणि नक्कीच ते 100% फुल असतात. आज प्रत्येक जागा म्हणजे कुठलीही जागा आपल्याकडे खाली राहत नाही. आणि ज्या संस्थेने स्थापना झाली, ज्याप्रमाणे आपण घटना संस्थेची आहे, घटनेमध्ये ज्याप्रमाणे ठरलेलं होतं की सर्वसामान्यांचं मूल शिकलं पाहिजे, गरिबाचं मूल शिकलं पाहिजे, रोजगार समज शिक्षण द्यायचं आहे, ह्या तीन गोष्टीवरतीच आपण वाटचाल करतोय आणि ह्याच्या पुढे देखील त्याच्यावरतीच आपण वाटचाल करणार आहोत.
सर्वसामान्य विद्यार्थी, गोरगरीब विद्यार्थी, कोकणातल्या तळागाळातमधला विद्यार्थी, हे ध्येय, हे उद्दिष्ट समोर ठेवून त्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक आणि आर्थिक उन्नती व्हावी या दृष्टिकोनातून सर आपण हे महाविद्यालय सुरू केलेलं आहे. 21 वर्ष सातत्याने आपण ही यशोगाथा आहे ती चालू ठेवलेली आहे. आज 21व्या शतकामध्ये अनेक विद्यार्थ्यांसमोर ऑप्शन्स आहेत, अनेक संधी आहेत. विद्यार्थ्यांना आपण भविष्यासाठी काय आवाहन करा?
माझं विद्यार्थ्यांना आव्हान राहील, कुठलं शिक्षण घ्यायचं हा तुमचा निर्णय असतो. पालकांची इच्छा असतात, तुमची स्वप्न असतात. कुठलंही शिक्षण घ्या, कुठल्याही कॉलेजला शिक्षण घ्या, परंतु ज्या शिक्षणातून आपल्याला रोजगार मिळेल, व्यवसाय करता येईल असंच शिक्षण घ्या, ज्याचा जीवनामध्ये काहीतरी उपयोग होईल, आपलं करिअर घडेल, आपली स्वप्न पूर्ण होतील, वडिलांची स्वप्न पूर्ण करता येतील, आईची स्वप्न पूर्ण करता येतील, भावा भावंडांची स्वप्न आपल्या पूर्ण करता येतील, असंच शिक्षण घ्या. ज्या शिक्षणाचा आपल्याला उपयोग होणार आहे, आपल्या जीवनाचा कायापालट होणार आहे, आपल्या कुटुंबाची स्वप्न पूर्ण होणार आहे, स्वतःची स्वप्न पूर्ण होणार आहे, असं शिक्षण घ्या. किंबहुना रोजगारक्षमच शिक्षण घ्या, जेणेकरून आपल्याला तात्काळ नोकरी मिळू शकेल, आपल्याला व्यवसाय करता येऊ शकेल.
अतिशय महत्वाची माहिती या ठिकाणी तुम्ही दिली. 21 वर्षांचा सातत्याने प्रवास तुम्ही नर्सिंग या महाविद्यालयाचा या ठिकाणी मांडला, त्याबद्दल मी मनापासून आपले आभार मानतो आणि आपल्या संस्थेस मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.